जय मंगलम, जय नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. श्री वीरेश्वर महाराज आज महाड ग्रामस्थ मंडळी सहकुटुंब सहपरिवाराशी सर्व मंडळी आज तुमच्या समोर हात जोडून उभे आहेत. शरण आलेले आहेत. मनाधना करून, नामस्मरण करून, आठवण करून, प्रार्थना करून सालवाप्रमाणे एकादशीच्या दिवशी दिवशी जी काही समय व गादी पूजन आज त्यामध्ये जे काय फुल ना फुलाची पाकळी, सुवर्णाचा गोळा हा तुमच्या दरबारात ठेवलेला आहे, तो मान्य करा. सेवा करत असताना डावे उजवे झाले असेल, उजवे डावे झाले असेल, कुणाच्या मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल, 72 कोटी असू द्या, त्या तुमच्या चरणाखाली दाबून ठेवा आणि सर्वांना सुख, शांती, आनंदाचे दिवस दाखवा. कोणत्याही प्रकारच्या अडीअडचण असेल ती तुम्ही परिहार करा आणि सरा सव्वा शेरा बोला वीरेश्वर महाराज की जय.
महाडमध्ये श्री वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव उत्साहात. 13 ते 19 फेब्रुवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम. श्री वीरेश्वर देवस्थान मंदिर ट्रस्ट महाड यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही छबिना उत्सव 2026 मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. हा उत्सव महाड येथील वीरेश्वर महाराज मंदिरात 13 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांनी रंगणार आहे. उत्सवाची सुरुवात गादी स्थापना व पवित्र पूजनाने होणार असून दररोज रात्री हरिभक्तांसाठी सुश्राव्य कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रसिद्ध कीर्तनकार हबप श्रीपाद जोगळेकर यांचे कीर्तन हे विशेष आकर्षण ठरणार आहे. कार्यक्रमांचे प्रमुख आकर्षण गादी स्थापना व पेटीपूजन, दररोज रात्री कीर्तन सेवा, महाशिवरात्रीनिमित्त महापूजा, देवभोजन व महाप्रसाद, रात्री छबिना सोहळा, उत्सवाची सांगता कीर्तनाने होणार आहे. यावेळी भक्तांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. देणगीदार भक्तांसाठी पूजा, अभिषेक सेवा, गाभारा दर्शन व महाप्रसादासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. महाप्रसादासाठी देणगी स्वीकारली जाणार असून अधिकाधिक भाविकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. मंदिर परिसरात भक्तांच्या सोयीसाठी विविध धार्मिक सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. छबिना उत्सव हा महाडकरांसाठी केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचे प्रतीक मानला जातो. यंदाही मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. अनंत गोळे, राजेंद्र कोकणेसह पल्लवी निकम, mi24Taas, Mahad.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.